नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs मध्ये. तर आज आपण वर्डी तालुका चोपडा जिल्हा जळगाव या गावात परंपरा टिकवत उत्सव कसा साजरा केला जातो याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, धुलीवंदनेच्या दिवशी फाल्गुन वद्य पाडव्याला म्हणजेच दिनांक 20/3/1935 ला बाबांनी जिवंत समाधी घेतली. त्यानिमित्त गावात हा चैतन्य महोत्सव पार पडत असतो. बाबांचे शिष्य गुरु रेवानंद स्वामी महाराज यांनी एक विचार घेऊन ह्या उत्सवाची सुरुवात केली होती. तो समाज एकरूप करण्याचा विचार घेऊन आजही ही परंपरा दरबाराचे मठाधिपती दीनानाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नित्यनेमाने सुरू आहे. चोपडा शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर सातपुडाच्या पायथ्याशी वसलेल्या वर्डी गावात धुलीवंदनेच्या दिवशी समर्थ सद्गुरू सुखनाथ बाबा यांच्या समाधी संजीवन सोहळा दरवर्षी पार पडत असतो. यंदाही येथील गावकरी यांनी बाबांची 89वी पुण्यतिथी साजरी केली. गावची एकता व अखंडता ही आदर्श घेण्यायोग्य आहे. कधी काळी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत सुरू झालेला हा उत्सव आता लाखो लोकांच्या उपस्थितीत पार पडतो. सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह परराज्यातील भाविकही हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतात. उत्सवाच्या तयारीसाठी एक महिन्या अगोदर शेकडो हात या कामाला राबतात. गावातील मंडळी अगदी गोडी गोविंदाने बाबांच्या या उत्सवात सामील होतात.
विशेष सांगायचे म्हणजे वरणबट्टी व वांग्याची भाजी अशा महाप्रसादासाठी यावर्षी 185 क्विंटल गहू, 25 क्विंटल तूरडाळ आणि 80 ते 90 क्विंटल वांगे यावर्षी व्यवस्था करण्यात आलेली होती. ही सगळी सामग्री गावातूनच जमा केली होती. होळीच्या दिवशी होलिका दहन करून बाबांच्या आरतीला सुरुवात होते. त्यानंतर मंदिर परिसरात पीठ मळून बट्टी बनवायला सुरुवात होते. यासाठी गावातल्या स्त्रिया प्रामुख्याने सहभागी होतात. रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू असते. दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनेच्या दिवशी सकाळी 6 वाजता बाबांची आरती होते. 8 वाजेपासून बाबांच्या वस्त्रांची गावात वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. 10 वाजता समाधी अभिषेक करून दुपारी 12 वाजता महाआरती केली जाते. बाबांना नैवेद्य दाखवल्यावर सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप केला जातो. उत्सवात सुमारे लाख 1.5 लाख भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. संध्याकाळी 7 वाजता आरती करून बाबांच्या पालखीची मिरवणूक गावात काढली जाते. भजनांच्या गजरात सारे भाविक भक्त आनंदाने नाचतात. 20,000 लोकवस्तीच्या गावात एवढा भला मोठा उत्सव असताना देखील तीळ मात्रही वाद होत नाही. ही बाब प्रशंसनीय आहे. पालखी मिरवणुकीत गावाची तरुणाई कोणी विदेशी गीतांवर नव्हे तर बाबांच्या स्वरचित भजनांवर ताल धरत अगदी मनसोक्तपणे नाचत असते. हा आदर्श, हा एकोपाचा संदेश सर्वांनी खरंच घेण्यायोग्य आहे. धन्यवाद.
नमस्कार. आमचे मित्र श्री मनोज पाटील सर, उपशिक्षक, विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल, चोपडा यांनी श्री समर्थ सद्गुरू परमपूज्य सुखनाथ बाबा दरबार वर्डी यांच्या ब्लॉग तयार केलेला आहे. तरी आपण मनोज पाटील ब्लॉगला व्हिजिट देऊन जास्तीत जास्त शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा ही आपणास विनंती. धन्यवाद.
दादा आणि त्यांच्या आशीर्वादाने नक्की मला सहकार्य मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.
झालं.